अहंकार आणि द्वेष हे असे अनर्थ आहेत, ते आपल्याला दिसत नाहीत. काम सहज दिसतो, सहज दिसतो आपल्याला की आपली चेतना ही कामाने व्यथित झालेली आहे. क्रोध सहज दिसतो, मोह काही वेळानंतर दिसतो, पण दिसतो. जेव्हा मोहाचा प्रभाव होतो त्यावेळेस अवघड होते समजणं, पण काही काळानंतर कळून येते की आपण मोहामध्ये अटकलो होतो. लोभ ते पण कळून येते, पण मद आणि मत्सर, मद म्हणजे अहंकार आणि मत्सर, हे जो व्यक्ती याच्यामध्ये अटकलेला असतो त्याला समजणं खूप कठीण आहे. अहंकार कशाचा होतो? मी श्रेष्ठ आहे, त्याचं रूपांतर अहंकारामध्ये होते, आणि दुसरा व्यक्ती श्रेष्ठ आहे तर मग त्याचं रूपांतर द्वेषामध्ये होते. कारण मी श्रेष्ठ आहे तर मग दुसरा श्रेष्ठ सहन होत नाही. स्वतःच्या श्रेष्ठत्वाचा जेवढा आपण विचार करू त्याचा तेवढा अहंकार वाढत जाणार. आणि दुसऱ्यांचे गुण बघितल्यानंतर मनामध्ये जर आनंद होत नसेल तर कदाचित कुठं ना कुठं द्वेषाचे बीज आतमध्ये येते, कुठं ना कुठं द्वेषाचे बीज आतमध्ये येते. तर हे जे आहे ना, आपल्या दृष्टीने खूप अवघड आहे, पण दुसरे सहजरित्या पाहू शकतात. आणि पर्टिक्युलरली जे उन्नत असतात अध्यात्मामध्ये, वरिष्ठ असतात, ते तर सहजरित्या आपल्या आतील दोष, अहंकार आणि द्वेष हे पाहू शकतात.